जय महाराष्ट्र. गेली 16-17 वर्ष झालं बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकरांच्या विचाराचा वारसा घेऊन मी भारतीय दलित महासंघ या सामाजिक चळवळीमध्ये काम करत असताना महाराष्ट्र राज्यभर मी सामाजिक प्रश्नावर काम करत असताना आमचे तालुका उपप्रमुख आदरणीय तानाजीराव भोळेसाहेब यांनी माझं काम त्यांनी जवळून पाहिलं आणि त्या ठिकाणी तालुका प्रमुख सतीश सपकाळ होते, त्यांचे सगळे शिवसैनिक होते. अकलूजच्या प्रांत कार्यालयासमोर माझं आंदोलन चालू असताना त्यांनी सांगितलं की जर आपण दादासाहेब सामाजिक चळवळीतून जर शिंदेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेमध्ये जर काम केलं तर निश्चितपणाने तुमचं काम सार्थकी ठरेल आणि उपेक्षित सर्वसामान्य तळागाळातील लोकांना न्याय मिळवून देणारं नेतृत्व एकनाथजी शिंदेसाहेब आहेत. अनाथाचा नाथ एकनाथजी शिंदेसाहेब म्हणून आज आपण त्यांच्याकडं पाहतोय. आणि माझ्या डोक्यात असे विचार तानाजी भोळे पाटील यांनी घातल्यामुळं मी ठरवलं की आपल्या तालुक्यामध्ये विकासापासून वंचित गावं आहेत, रस्ते नाहीत, मूलभूत सुखसुविधा नाहीत, घरकुलापासून अनेक उपेक्षित सर्वसामान्य उघड्यावर आहेत आणि खऱ्या अर्थानं शेतकरी, कष्टकरी, श्रमकरी यांना जर न्याय मिळवून द्यायचा असेल तर आपण शिवसेनेमध्ये प्रवेश करायला काय हरकत नाही. आणि म्हणून मी एकनाथजी शिंदे साहेबांच्या शिवसेनेमधून गेली 8 महिने झाले मी जिल्हा उपप्रमुख या पदावर स्वयंघोषित म्हणून मी काम करत होतो. पक्षाने मला अकलूज नगर परिषदे प्रचार प्रमुख म्हणून मला चांगल्या पद्धतीची जबाबदारी दिली ती. मी रात्रंदिवस त्या मतदारसंघामध्ये आमचे सगळे सर्व टीम त्या ठिकाणी आम्ही काम करत होतो. अगदी 54 मताने कुणी 34 मताने आमचा पराभव झाला, पण चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी परिवर्तन झालं आणि आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी प्रचार करून सत्ताधाऱ्यांना सुद्धा जाग आणण्याचं आम्ही या ठिकाणी काम केलं. त्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये 3 जागा आम्ही राष्ट्रवादी पक्ष, शरद पवार गट, RPI, त्यानंतर अजून शिवसेना, आम्ही 3-4 सर्व पक्षांनी मिळून युती करून एक जिल्हा परिषद आणि 2 पंचायत समिती आधी अतिशय बहुसंख्य मताने आम्ही निवडून आणल्या. आणि ह्या कामाची दखल आदरणीय आमचे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख तसेच माजी आमदार संजयजी कदमसाहेब यांनी घेतली आणि काल आदरणीय सीताराम म्हेत्रे साहेब, त्याचबरोबर उपनेते माजी आमदार शहाजीबापू पाटील ह्या सगळ्यांनी मिळून माझ्यावर पक्षाची फार मोठी जबाबदारी दिली. सोलापूर जिल्हा उपप्रमुख म्हणून माझी नियुक्ती करून मला नियुक्तीपत्र देण्यात आलेलं आहे. निश्चितपणानं इथून पुढच्या काळामध्ये गाव गाडा, गाव शहर या ठिकाणी शिवसेनेच्या शाखा कशा वाढतील, शिवसेनेचं विकास कामाचं विजन तळागाळापर्यंत कशा पद्धतीनं पोचल या विषयावर मी काम करणार आहे. आणि काही सर्व समूह, 18 पगड जाती, 12 बलुतेदार, सर्व बहुजन या सगळ्यांना बरोबर घेऊन मी विकासाच्या माध्यमातून मी काम करणार आहे. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडे नगरविकास खातं असल्यामुळं माळशिरस तालुक्याला आता कुठल्याही प्रकारची निधीची कमतरता पडणार नाही. उदय सामंत हे उद्योगमंत्री आहेत, त्यामुळं कदाचित ह्या 2 वर्षामध्ये MIDCचं सुद्धा स्वप्न आम्ही पूर्ण करण्याच्या प्रयत्नाला लागणार आहे. भरतशेठ गोगावले साहेब हे रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्री आहेत. त्यांनी हा तालुका दत्तक घेतल्यामुळं कुठल्याही प्रकारची निधीची अपेक्षा भासणार नाही आणि भासू देणार नाही. त्याच्यासाठी आम्ही वेळोवेळी प्रयत्न करणार आहे. बापू क्षीरसागर हे शिवसेनेचे नेते आहेत, कार्यकर्ता आहे चांगला. मी त्यांना सांगितलं की मी गेली 8 वर्ष झालं, 8 महिने झालं मी काम करतो आहे, परंतु मला काय नियुक्तीपत्र काय लवकर भेटत नाही. आदरणीय बापू क्षीरसागर यांनी अशोक देशमुख यांच्याशी फोनवर संपर्क केला आणि त्यानंतर आमचे शहाजी काळे, VGNTचे तालुका प्रमुख, हे तिघंजण एकत्र आले आणि आदरणीय संजयजी कदमसाहेब म्हसवड या ठिकाणी आलेले होते. रात्री 11-12च्या दरम्यान मला फोन आला की दादा, आम्ही तुमच्या नियुक्तीपत्राचं किंवा तुमच्या कामाचा संपूर्ण आढावा दिलेला आहे, साहेबांशी बोला. आणि साहेबांशी बोला म्हटल्यानंतर मी साहेबांना बोललो की साहेब, मी प्रामाणिकपणे काम करतो आहे, आणि माझं नियुक्तीपत्र प्रलंबित आहे. संजयजी मोरे साहेब यांच्याकडे बाळासाहेब भवनला ते पत्र प्रलंबित आहे. जिल्हा प्रमुख महेश चिवटे साहेब यांच्या लेटर पॅडवर दिलेलं आहे. तर माझ्या या पत्राची मला नियुक्तीपत्र मिळावं अशी माझी मी विनंती आहे. तर साहेबांनी सांगितलं दुसऱ्या दिवशी तुम्ही पंढरपूर रेस्ट हाऊसला या आणि तिथं गेल्यानंतर साहेबांनी माझ्या कामाचा आढावा घेतला आणि आदरणीय आमचे तानाजी भोळे पाटील त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी आणि सिद्धराम म्हेत्रे साहेब असतील, आपले शहाजीबापू पाटील साहेब असतील, उपनेते आहेत, यांनी सगळ्यांनी मिळून मला त्या ठिकाणी नियुक्तीपत्र दिलं. खऱ्या अर्थानं मी यांचं मनापासून बापू क्षीरसागर असतील, अशोक देशमुख असतील, शहाजी काळे असतील आणि तानाजी भोळे असतील यांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो की मला या राजकीय प्रवाहात आणण्यासाठी मला चांगल्या पद्धतीचा वाव मिळाला आणि संधी मिळाली आणि निश्चितपणानं ही जबाबदारी मी सार्थकी लावीन एवढंच मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडे नगरविकास खातं असल्यामुळं माळशिरस तालुक्याला आता कुठल्याही प्रकारची निधीची कमतरता पडणार नाही. उदय सामंत हे उद्योगमंत्री आहेत, त्यामुळं कदाचित ह्या 2 वर्षामध्ये MIDCचं सुद्धा स्वप्न आम्ही पूर्ण करण्याच्या प्रयत्नाला लागणार आहे. भरतशेठ गोगावले साहेब हे रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्री आहेत. त्यांनी हा तालुका दत्तक घेतल्यामुळं कुठल्याही प्रकारची निधीची अपेक्षा भासणार नाही आणि भासू देणार नाही. त्याच्यासाठी आम्ही वेळोवेळी प्रयत्न करणार आहे.